मी पहिलं रिक्षाच चालवत होते आणि काल रात्री 12:45 वाजता फोन इलो अचानक आणि एक लेडीज रडाचो आवाज येत होतो की रिक्षा हवी म्हणून. तर विचारले काय विषय असा, तर कळालं की डिलिव्हरी पेशंट असत म्हणून. चला मंडळी, welcome back to our new vlog. आजचो ब्लॉग म्हणजे आपलो करेक्ट 4 वाजून 40 मिनिटांनी स्टार्ट झालेलो असा आणि आपण चाललो कुडाळला. लास्ट टाइम आम्ही कुडाळ गेलो तेव्हा म्हणजे रात्रीचे गेलेलो, आता तुमका दिवसाचं घेऊन जाते. आणि परत एकदा हेअर कटिंग करूकच जातो. लास्ट टाइम मागच्या शनिवारी वाटतं गेलेलो, नीट आठवना नाही माका. केस कापायला जाऊया. आणि आज आपण एकटेच असो, आपल्यासोबत कोण नाही हा, मिलिंद वगैरे. मिलिंद बिझी. म्हणजे एक कमेंट ना आपल्या व्ह्यूसाठी करून टाका, व्ह्यू येता तो चांगलो येता की नाही कॅमेराचो. कारण एक दुसरो मोड असा ज्याच्यावरती सुपर व्ह्यू म्हणून असा, त्याच्यावरती थोडासा स्ट्रेच कमी दिसता झालेला. आणि ह्यो असा हायपर व्ह्यू, याच्यावरती जरा जास्त स्ट्रेच झालेला, वाईड अँगल जास्त असं तुमका वाटतला. एक्सप्लेन करूक गेलो इथं. संध्याकाळची बस इली 4:45ची. आंबडपाल म्हणून आमच्या गावचं पुढचं गाव, स्टॉप असा इकडे. काल म्हणजे एक जबरदस्त, जबरदस्त म्हणण्यापेक्षा भयानक भयानक इन्सिडेंट घडलो. आमची म्हणजे भाड्याची रिक्षा असा, तर तुम्ही आमच्या दुसऱ्या चॅनलवरती बघून जर एका सबस्क्राईब केला असाल तर मी पहिलं रिक्षाच चालवत होते आणि काल रात्री 12:45 वाजता फोन इलो अचानक आणि एक लेडीज रडाचो आवाज येत होतो की रिक्षा हवी म्हणून. तर विचारले काय विषय असा, तर कळालं की डिलिव्हरी पेशंट असत म्हणून. तर मग लगेचच वेळ काढूक नाही, जसं होते हाफ पॅन्टवरती उडीच फक्त टाकले कारण थंडी होती आणि आपण निघालो जाऊ. जागेवरती येऊन पोहोचलो. ते इकडचे नव्हतेच, त्यांचं ठिकाण नव्हतं, ते फक्त बागेत एका कामाक होते आणि मित्राच्या हॉटेलच्या इकडे बाहेर हॉटेल बंद झालेला होता उशिरा. तिकडे तो म्हणजे जो व्यक्ती होता त्याची वाईफ होती, तर तिका घेऊन इलेलो आणि ती ओरडत होती. तर मी जोपर्यंत रिक्षा घेऊन पोहोचते तोपर्यंत त्यांची डिलिव्हरी तिकडेच झालेली होती ऑन the स्पॉटच. आणि हो प्रसंग असं पहिल्यांदाच मी अनुभवत होते. एकतर पिक्चरमध्ये वगैरे मूवीमध्ये वगैरे बघितलेलो, पण रिअल लाईफमध्ये घडल्यानंतर काय रिॲक्ट व्हायचं ह्याच समजत नव्हतं आणि मित्र पण घाबरलेले होते.
मग मी 108ला कॉल करत होतो, कॉलच लागाक तयार नव्हतो. खूप वेळानंतर रिंग तर झाली पण कोण उचलतच नव्हता. मग म्हटलं रिक्षा तिकडेच ठेवलो आणि फक्त मित्र एवढंच बोलले की डिलिव्हरी झाली म्हणून, बाळाचं रडल्याचा आवाज इलो म्हणून. मग आपण डायरेक्ट त्यांची गाडी घेतली, मित्राची रिक्षा तिकडेच लावले, कुडाळमध्ये गेले सरकारी हॉस्पिटलमध्ये. तिकडनं 108ला ते बोलले 108लाच कॉल करूचो लागतो रे, त्याच्याशिवाय ॲम्ब्युलन्स डायरेक्ट नाही पाठवू शकणार म्हणून. तर मग 108ला कॉल केलो, थोड्या वेळानंतर कॉल उचलले आणि त्याच्यानंतर 102शी कनेक्ट केले आणि 102मध्ये ॲम्ब्युलन्स मिळत होती पण त्याच्यात डॉक्टर नव्हते आणि लेडीज डॉक्टर हवे होते. तर मग परत एकदा 108शी कॉन्टॅक्ट केलो, मग त्यांनी ॲम्ब्युलन्स अरेंज केले आणि या सगळ्या घटनेक मंडळी ना करेक्ट अर्धो तास लागलो. विचार करा, अर्धो तास लेडीज व्यक्ती त्या ठिकाणी डिलिव्हरीच्या अवस्थेमध्ये तशी होती. त्यांका काय वाटत असताना, किती पेन जात असतलो, इमॅजिन सुद्धा आपण करू शकणार नाही एवढं. मग त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स गेली, आमच्या गावातले आशा होते त्यांका हाणूक गेले, आशा पण त्या ठिकाणी पोहोचले आणि त्याच्यानंतर मग त्यांका कुडाळमध्ये आणल्यानी. आणि नंतर एकदा बाळाक सुखरूप बघितलं आणि मनाक थोडीशी शांती लाभली. म्हणजे आमचे कोण नाही होते सख्खे, फक्त भाड्यासाठी कॉन्टॅक्ट झालेला. तर म्हणजे प्रसंग कोणावरती सुद्धा येऊ दे, नातेसंबंध अजिबात बघू नका. तुमच्या जर होत असत तर नक्की करा, कोणाचा तरी जीव वाचू शकता तुमच्या छोट्याशा घेतलेल्या निर्णयामुळे. खूप चांगलं वाटलं, असं वाटायला लागलं. आणि प्रसंग सगळं रात्री 12च्या नंतर घडलेलं, म्हणजे गुरुवार स्टार्ट झालेलो. असं वाटायला लागलं स्वामींनीच पाठवल्यानी का. इकडे टर्न असत शार्प आणि म्हणजे ST bus वगैरे येतात मोठमोठे, त्यामुळे इकडे ड्रायव्हिंग करताना खूप सावधगिरीनंच करू गया. आज आपण शॉर्टकट जाऊया. थोडीशी रॉंग साईडनं गाडी चालवली, पण म्हणजे आपण ही आता जी वाट जातलो ना शॉर्टकट, ही खूप जुनी वाट असा, खूप पूर्वजांपासून, म्हणजे आमच्या अगोदर, पूर्वज म्हणणे नाही, पप्पांच्या काळापासून इकडनं लोक चालत वगैरे जातात, गाडीने पण जातात, सायकल वगैरे, छोटंसं रस्तो असा. तर या ठिकाणाशी जर कोणाची आठवणी जोडलेले असले तर नक्की कमेंट करा, कारण भरपूर जण वाहतूक चालत वगैरे येतात, सारखी चालूच असता. बरं, त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर भरपूर असतात इकडे. छोटासा पूल असा. बघू शकता, संध्याकाळचा अजून भारी वाटतला. आता पाणी नाही हा, म्हणजे ह्यो बंधारो असा, पाणी अडवतात या ठिकाणी आणि लोक इकडनं जातात इकडे तिकडे, शॉर्टकट पडावा म्हणून. हायवे खूप लांब पडतात, तिकडे हायवे असा. इकडे कसला शूट चालू आहे.
एका लाईन.
बाई वाट दी. तर म्हणजे शॉर्टकटचा एक लपडा असा, शॉर्टकट जीव घेऊन ठरक शकता, त्याच्यामुळे आयुष्यात कधी पण लॉंग कट गेलेला चांगला. थोडेसे त्रास होतील आणि वेळ लागत, पण खूप चांगला असतात असं माका वाटतं. कारण आता शॉर्टकट असा पण रस्तो अरुंद होतो, तुम्ही विचार करा. <laughs> जर गाडी दोन इले, तुमचं बॅलन्स बिघडलं तर तुम्ही खाली पडक शकता उंचावर, आणि पडल्यानंतर काय होतं तुमका वेगळा काय सांगूची गरज नाही हा. काका साईड ना तरी चला. पोहोचलो येऊन आपण आपला सलून असा तिकडे येलो. जास्त काय नाही होतं. मेन म्हणजे सलूनवाले काका मिळाक होय, कधी कधी नसतात कधी असतात, पण आता असत गाडी तर दिसता. आपण गाडी आपली लावूया आणि पटकन आपलं काम करून येऊया. पटकन येऊया झपकन. चला मंडळी, आपलं हेअरकट झालेलो असा आणि आता आपण निघालो. 15-20 मिनटं लागली. खूप काका असत, खूप अगोदरपासून त्यांच्याचकडे कट करते. खूप चांगले चांगले सलून असत कुडाळमध्ये, पण एक बॉन्डिंग झालेला असा, दुसरीकडे जाऊचा मनच जाणार नाही. जाऊया आपण इलो त्याच शॉर्टकट रोडने, फक्त आठवणी ताजे करूच्यासाठी आपण इकडे इलो, बाकी काही विषय नाही हा. इकडे कसला तरी शूट चालू हा, कसला शूट आता काय माहित नाही हा. आमका यांच्या मन्ना जाऊ काय आता. शॉर्टकट रोड, शॉर्टकट रोड. इकडे एक मंदिर सुद्धा असा छोटासा. तर मंडळी, या ठिकाणाची कोणची आठवणी असली तर नक्की कमेंट करा. ला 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 ला. थोडेसे गप्पा गोष्टी मारले का बरं वाटतं.
चांगल्या रोडवरती येलो आता. इकडे म्हणजे बरेच जण आता आपण जे पूलवरनं येलो चालत येतात आणि इकडे थांबतात. बससाठी वगैरे वाट बघत नाही तर कोण नाही कोणतरी कामावरनं जाणारे भेटतातच. मग जो तो आपल्या ओळखीचे असतात त्यांना घेऊन जातात घरात जाताना. आपल्या ओळखीचो दिसाक नाही, नाही तर आपण पण घेतला असतो. भाता कापणाऱ्यांका दिले नाही त्याचा कापूक पावसान व्यवस्थित. कोणचो कोणचो चिखलाचो भाग असता त्यांका जरा कंटाळो. ते काय आता विलाज नाही, निसर्गापुढे आपण काय करू शकणार नाही. आणि आज गुरुवार, त्यामुळे श्री स्वामी समर्थ मठ असा इकडे, त्याच्यामुळे बरेच जण दर्शनासाठी येत असतले. आज असा म्हणजे आंबडपाल गावात भद्रकाली देवीचं मंदिर असा, इकडनं राईट असा करेक्ट. इकडनं तुमका आता कसा दिसता माहित नाही, काकाने इंडिकेटर लावले नाही. इकडनं आतमध्ये बघा श्री देवी भद्रकाली मंदिर आंबडपाल. तर इकडे असं जत्रा आज. आमच्या घराकडनं स्पीकर वगैरे व्यवस्थित ऐका घेतात. बाकी तुम्ही गाडी कंट्रोल करशात म्हणजे, पण या कुत्र्या मांजरांचा तुम्ही काही सांगू शकणार नाही, कधी मध्ये येतात आणि कधी पाडून घालतील. आणि इकडे तर रान असा, ता सोडून अजून कोण पण तुमच्या समोर येऊ शकता. पोचतलो म्हणजे आता आपण, कारण आपण आंबडपाल क्रॉस केलो की लगेच आपला गाव येता मुळदे. हे बघा चालू झाला तिकडनं. रस्तो थोडासा खराब असा, काय करू शकणार नाही, कधी करतील काय माहिती. दगड तर पडलेत, काय करतात म्हणजे तेवढे तेवढे पॅच असतात तेच फक्त भरून काढतात. हे बघा तिकडे दोन रस्तो पूर्णच खराब असा, ते दोन पॅच पडले जास्त, तिकडेच पॅच करून तले आणि भरून टाकतले. सॉरी खड्डे पडले त्यांना पॅच मारतले.
आता ना तुमच्या आठवड्यात.
हा स्पोर्ट असतले, मग गॅदरिंग असतला, मग मजात मजा. मी आधी ओळखाक नाही, म्हटलं हाफ पॅन्ट सागरान घालून फिरता कसो.
हाफ पॅन्ट नसतो जास्त.
खेळताय म्हणान. ग्राउंड करा मरे. कधी?
रविवारी जायचा होता.
कॅन्सल झाला.
नाही, रविवारी जायचा होता.
ग्राउंड करा, खेळाक गावताला.
ह्याच्यात होत कुठं रेल्वे स्टेशन जसं काहीतरी 2005च्या खालचे.
प्रॅक्टिस केलात तर खेळताला. ग्राउंड कधी करताय?
बघूया आता कोपरे कापून तेव्हा.
काय कापूक नाही?
पाऊस आहे ना जाऊचा ना.
झाला का सांग.
10 एक दिवसात जातो ना कापून.
चल. होय. म्हणजे आपणाक सागरभाई भेटलो, सागरभाईक सोडलो, आपण इलो घराकडे. राईड आपली संपलेली असा. करूया आजचा ब्लॉग इकडेच end. Thank you so much for watching. Bye bye.